नमस्कार भक्तांनो, बघा 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. बघाच नवरात्रीतील पहिला दिवस. नवरात्रीतील पहिल्याच दिवशी आपण घटांची स्थापना करतो. या दिवशी आपण घटीदेव घटी मांडतो. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते. आता प्रत्येकजण आपापल्या प्रथेनुसार, आपापल्या परंपरेनुसार घटीदेवांची सेवा करतो. खरं तर नवरात्रीतील प्रत्येक दिवस हा फक्त आपल्या कुलदेवीसाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि अखंड आपल्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी नवरात्रीचे नवही दिवस बघा अत्यंत प्रभावी मानले जातात. असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये नेहमीच सकारात्मकता राहण्यासाठी, आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी, घरात पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी तुम्ही पहिल्याच नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी जर काही उपाय केले, सेवा केल्या तर नवरात्र पूर्ण होण्याच्या आत तिचे फळ मिळते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो संध्याकाळी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर करायचा आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर जर हा एक छोटासा उपाय तुम्ही जर नवरात्रीतील या पहिल्या माळीला केला, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सुटतील. कितीही कर्ज असेल मुक्तता मिळेल, कर्जाचा डोंगर कुठेतरी कमी होईल, घरामध्ये लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल, ज्यामुळे तुमच्या घरात जे ऐश्वर आहे म्हणजे जो पैसा आहे त्यामध्ये वाढ होईल. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी वाटी किंवा एक छोटंसं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद घालायची, अर्धा एक चमचा हळद घालायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं. छान हळदीचं पाणी करायचं. ठीक आहे. संध्याकाळी 6च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. जरी तुम्ही उंबरठ्याला सकाळी, दुपारी, संध्याकाळी हळदीचं लेपन केलं असेल तरी लक्षात ठेवा, तुम्हाला एका वाटीमध्ये हळदीचं पाणी करायचं आहे आणि त्याच्यासोबत एक विड्याचं पान घ्यायचं आहे. आज नवरात्रीतील पहिल्या माळेला विड्याच्या पानाचं महत्त्व हे विशेष आहे. विड्याचं पान हे आज कुलदेवीच्या समोर आपल्याला अर्पण करायचं आहे, कारण आज विड्याच्याच पानांची माळ आहे. समजा तुम्हाला काही केल्या विड्याचं पान मिळालं नाही, तुम्ही आंब्याचं पान घेतलं तरीही चालेल. काय करायचं, जे हळदीचं पाणी आपण एका वाटीत केलेलं आहे ते या विड्याच्या पानात घ्यायचं किंवा आंब्याच्या पानामध्ये घ्यायचं आणि या विड्याच्या पानाने किंवा जर आंब्याचं पान घेतलं असेल तर त्या पानाने आपल्या उंबरठ्यावरती ते शिंपडायचं. ठीक आहे. आता हे पाणी, हळदीचं पाणी उंबरठ्यावरती शिंपडून झालं की त्याच्यानंतर एक दिवा घ्यायचा. मातीचा घेऊ शकता, कणकेचा घेऊ शकता, चौमुखी घेऊ शकता किंवा दगडाचा असेल तुमच्याकडे, जो कुठल्या धातूचा दिवा असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे.
घराच्या उंबरठ्याच्या समोर पुन्हा एकदा एक असं हे नागवेलीचं पान तुम्हाला ठेवायचं आहे. जे नागवेलीचं पान, हे खाऊचं पान जे आपण घराच्या उंबरठ्याच्या समोर ठेवलेलं आहे, बघा बाहेरच्या भागात, आत नाही तर बाहेरच्या भागात, बाहेरच्या भागात हे जे पान आपण ठेवलेलं आहे त्या पानावरती एक स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकू घ्यायचं, थोडं पाणी घालायचं, ओलं करायचं आणि याच्यावर एक स्वस्तिक काढायचं. छान स्वस्तिक, 4 टिंब 2 रेषा. आता या स्वस्तिकाच्या मध्य ठिकाणी तुम्ही ज्या धातूचा दिवा घेतलेला आहे तो दिवा ठेवायचा. दिव्यामध्ये लाल पिवळ्या कळाव्याची वात किंवा नुसता लाल धागा असेल, नुसता पिवळा धागा असेल तर तुम्ही त्याची वात घालू शकता, तुमच्यावर आहे. जी कुठली तुम्हाला शक्य असेल ती वात तुम्हाला, नाही तर कापसाची पण वात घातली तरीही चालेल, ती वात त्या दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्यात शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आजचा जो नैवेद्य आहे तो गाईचाच आहे, म्हणजे गाईच्याच तुपाचा आहे, त्यामुळे शक्यतो गाईचंच तूप त्याच्यामध्ये घाला, नसेलच तर तेल घाला, ठीक आहे. आता हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे. दिवा पेटवलात, प्रज्वलित केलात की त्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्याच्या समोर एक फूल ठेवायचं आहे. दिव्याच्या समोर थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हे करून झाल्यानंतर तुम्हाला 7 म्हणजे सप्तधान्य घ्यायचे आहेत. तांदूळ घेऊ शकता, गहू घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, नाचणी घेऊ शकता. तुमच्याकडे जर काही कडधान्य असतील, ज्यामध्ये मूग असतील किंवा मग तूर असेल, असे कडधान्य असतील, काही डाळी असतील कडधान्याच्या, त्या घेऊ शकता. फक्त सप्तधान्य, 7 अनाज तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हे सप्तधान्य तुम्हाला एका वाटीमध्ये, सगळं मिक्स असलं तरीही चालेल, एका वाटीमध्ये मिक्स करायचं आहे. उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये हे सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे. कुलदेवीची आराधना करायची आहे. अन्नधान्यात वाढ होण्यासाठी, घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, धनधान्य यामध्ये बरकत येण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र येत नसेल तर नवारण मंत्र म्हटला तरीही चालेल. जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल कुलदेवीचा तो मंत्र म्हणायचा आणि या 3 बोटांमध्ये घेतलेलं हे जे सप्तधान्य आहे ते त्या दिव्याच्या समोर ठेवायचं. दिव्याच्या आत नाही, दिव्याच्या खाली नाही, दिव्याच्या समोर. पुन्हा थोडंसं धान्य घ्यायचं, पुन्हा सेम याच पद्धतीने इच्छा व्यक्त करून नवारण मंत्र किंवा कुलदेवीचा मंत्र म्हणून हे सप्तधान्य त्या दिव्याच्या समोर अर्पण करायचं. असं कमीत कमी तुम्हाला 11 वेळा, 11 चिमटी, 11 सप्तधान्य, सॉरी 11 वेळा तुम्हाला हे जे सप्तधान्य आहे ते त्या दिव्याच्या समोर अर्पण करायचं आहे. आणि हा जो दिवा आहे हा तुम्हाला कमीत कमी एक 2 ते 3 तास तरी त्या घराच्या उंबरठ्याच्या समोर पेटता ठेवायचं, म्हणजे प्रज्वलित ठेवायचं आहे. 2 ते 3 तास उलटून गेले की त्याच्यानंतर दिवा जरी विझला तरीही चालेल, दिवा विझला असेल तर घासण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. मात्र त्या दिव्याच्या समोर ठेवलेले जे सप्तधान्य आहे ते तुम्हाला उचलायचं आहे.
हे सप्तधान्य तुम्हाला थोडंसं घराच्या उंबरठ्याच्या वरती जसं आपण पाणी शिंपडतो, तीर्थ शिंपडतो, तसं हे सप्तधान्य घराच्या उंबरठ्याच्या समोर थोडं शिंपडायचं आहे. हे सप्तधान्य घरात घेऊन यायचं आहे. घरातले जे चार कोपरे आहेत, उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण, घराच्या आतले जे चार कोपरे, ज्या चार दिशा आहेत, त्या चार दिशांनाही शिंपडायचं. आणि राहिलेलं जे सप्तधान्य आहे हे एखाद्या लाल कापडामध्ये किंवा लाल कागदामध्ये बांधायचं. आता कागदाची किंवा कापडाची जी तुम्ही पुडी केलेली आहे ती तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीत ठेवायची आहे. तुम्ही देवघरात पण ठेवू शकता, तिजोरीत पण ठेवू शकता किंवा तुमचं जे अन्नधान्य आहे ज्यामध्ये सुद्धा लक्ष्मीचा वास आहे तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. बघा, ही पुडी, सप्तधान्यांची ही पुडी जर तुम्ही पुढच्या नवरात्रीपर्यंत तुमच्या घरात ठेवली, तुम्हाला सांगते कधीच तुमच्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा पडणार नाही. घरामध्ये कधीही दरिद्रता राहणार नाही, घरात कधीही गरिबी येणार नाही. संकट, क्लेश, कलह, दुःख या सगळ्या गोष्टींचा नाश होईल. मनात असणारी इच्छा पूर्ण होईल, कुलदेवीची कृपा राहील, लक्ष्मी स्थिर होईल, कर्जातून मुक्तता होईल आणि संपूर्ण वर्ष तुमचं सकारात्मकतेचं जाईल. खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.